नमस्कार. आज आपण मांडवगण फराटा येथील आपले सरकार सेवा केंद्र प्रसाद कटारिया यांच्या सेंटरला भेट देत आहोत. या ठिकाणी आपण 2 दिवसापूर्वी मांडवगण फराटा येथे अनधिकृत अधिकृत याबाबत तहसीलदार यांच्याशी संपर्क साधून आवाज उठवला होता, सर्वसामान्यांचे लूट थांबावी या निमित्ताने.
डाव्या हाताची चार बोट.
त्याबाबत चौकशीही झाली, त्याचा अहवाल अजून आपल्याकडे आलेला नाही, परंतु अंमलबजावणी मात्र सुरू झालेली आहे. सर्वसामान्यांसाठी जे दरपत्रक असतं ते लावण्यात आलेलं आहे आणि जे अनधिकृत काम करतात त्यांची चौकशी सुरू झालेली असल्यामुळे त्यांचे धाबे दणाणलेले आहेत. FIR दाखल होईपर्यंत आपण थांबणार नाहीत, जेणेकरून असे सर्वसामान्यांना लुटणारे हे चोरच आहेत.
समोर
फक्त फरक एवढाच की काही लोक रात्रीच्या चोऱ्या करतात आणि हे दिवसा ढवळ्या चोऱ्या करतात. तर ज्यांना कोणतेही अधिकार नाहीत अशांना आपण कार्यवाही होईपर्यंत थांबणार नाही. हा समाजाचा आवाज आहे, जनतेचा आवाज आहे. त्या माध्यमातून आपण पुढील कार्य सुरू करणार आहोत.
त्यात आम्ही नाही सांगा.
त्यामध्ये अहो तुम्ही नाही म्हणजे आता तुम्ही दरपत्रक लावलंच ना, तुम्ही येऊ शकत नाही. दरपत्रक लावणारे म्हणजे तुम्ही क्लिअर आहात ना. हां, बाकीच्यांकडे दरपत्रक लावलेच जाणार नाहीत. तुमच्या कामाबद्दलची तक्रार आमच्याकडे एकही नाही, म्हणून तर आम्ही व्हिडिओ तुम्ही एवढे क्लिअरमध्ये देताय ना. तुमच्या संघटनेतील बरेच लोकांशी काल संपर्क झाला, त्यांनी सांगितलं शिरूर तालुक्यामध्ये 21 लोक आहेत, तर 21पैकी 15 लोकांशी संपर्क झाला, त्यातील 2-3 जणांनी क्रॉसिंग केली. ते 2-3 जण नक्की हे मांडवगण फराटाच्या कनेक्शनमध्ये असू शकतात, हाही आमचा आरोप आहे, संशय आहे. तरी जेणेकरून मांडवगण फराटामध्ये 2 संगणक आपले सरकारचं कार्य करणारे, महासेवा कार्य करणारे आहेत आणि 6 ते 7 जण हे बेकायदेशीर काम करतात आणि काही खाजगी एजंट आहेत 1 ते 2, हे संजय गांधी निराधार योजनेचे 1000-2000 रुपये घेऊन कामं करतात.
चालते म्हणले रात्री परत आलता त्यांचा.
तरी तहसीलदार यांनी शब्द दिलेला आहे, असं कोणी निदर्शनास आल्यास लोकांनी त्यांचे पैसे घेतल्याची मागणी केल्यास ते पैसे परत मिळवून दिले जातील, असे तहसीलदार यांनी सांगितलेलं आहे. सामाजिकदृष्ट्या जनतेनेही समोर येण्याची आवश्यकता आहे. महाराष्ट्र पोलीस क्राईम न्यूज, आपला जन आवाज क्राईम न्यूजसाठी औदुंबर फटाले.